आढावा घेतला जातोय, तर एकंदर काय सूर आहे या आढावा बैठकीत?
ही निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून गेल्या काही महिन्यांपासून आम्ही काम करत आहोत. शहरामध्ये फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शहराची सत्ता ज्यांच्या हातामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. वाहतुकीचा बट्ट्याबोळ झालेला आहे. ड्रेनेज लाईनची हजारो कोटी रुपयाची कामं शहरात आहेत. काही ठेकेदारांच्या नावाने ती कामं घेतलेली आहेत, त्यांनी 15-15, 20-20 टक्के रक्कम घेऊन त्या सबलेट केलेल्या आहेत. आणि आपण बघता की उलटं पाणी नागरिकांच्या घरात त्या ड्रेनेज लाईनमधलं यायला लागलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लेव्हल नसलेलं अत्यंत घाणेरडं काम या ड्रेनेजचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये शहराचा सगळीकडे बट्ट्याबोळ झालेला आहे, पाण्याचा निचरा होत नाही आणि डायरेक्ट 18 ते 19 नाले गोदावरीमध्ये सोडल्या जातात. हे दूषित पाणी हे नांदेडकरांना प्यावं लागतं. दुसरं, नांदेडसाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या सार्वजनिक वापराच्या जागा होत्या, या जागा मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी बिल्डरांना देऊन त्यांच्याबरोबर पार्टनरशिप करून त्यातून मोठा पैसा कमवला जातो. एकीकडे कर्मचाऱ्यांच्या पगाराला पैसे नाहीत किंवा ज्या काही महत्त्वाच्या सुविधा आहेत त्याची बिलं भरायला पैसे नाहीत, अशी ओरड होत असताना कला मंदिर असेल, जे की कला मंदिर जिथं बालगंधर्वापासनं प्रके आत्रे, दमा मिरासदार, शंकर पाटील अशी मोठी मोठी अरुण दातेंसारखी सगळी मोठी मंडळी ज्यांनी तिथं त्यांची कला नांदेडकरांना दाखवली, आज ते खाजगी बिल्डराच्या घशात घातलं. तिथं मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं राहते, 300-400 कोटी रुपयाची उलाढाल त्याच्यात होणार आहे. महात्मा फुलेंच्या नावानं असलेलं भाजी मार्केट आज तिथं शेकडो दुकानं निघालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पैसा कमवण्यात आलेला आहे. बिंदू माधव मंगल कार्यालय सर्वसामान्य माणसाची लग्न होत होती, याचं खाजगीकरण करून ते देण्यात आलं आहे. एवढंच नाही तर जिल्हा परिषदेच्या मालकीचे असलेलं तरोडा नाका इथली मोकळी 3 एकर जागा ज्याच्यावर पहिलेच अतिक्रमण झालेलं आहे आणि मल्टीपर्पज जे की ऐतिहासिक हेरिटेज वास्तू आहे ही सुद्धा महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या तत्कालीन CO यांचीसुद्धा बदली करण्यात आली आणि त्या जागा COंच्या सह्या घेऊन नंतर त्या महानगरपालिकेला वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यामुळं नांदेड शहरामध्ये कुठल्याही सार्वजनिक हिताच्या जागा राहिलेल्या नाहीत. आजूबाजूचे जे ग्रामीण भाग आहेत तिथं मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण टाकून खेड्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचं आणि त्या जागा परत घ्यायच्या, अशा पद्धतीचा खेळ इथल्या सत्ताधाऱ्यांनी चालवलेला आहे. याचा मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांमध्ये राग आणि क्षोभ आहे. नाही, आम्ही युतीला बांधील आहोत, पण आम्हाला परपटत जायचं नाही कोणाच्या पाठीमागं. कारण सुरुवातीला जे आहे सन्माननीय नेते अशोकराव चव्हाण यांनी ती भाषा वापरली की आम्ही स्वबळावर लढू. ते स्वबळावर लढत असतील तर आम्हालाही त्यांच्या दारात जायचं नाही, आम्ही स्वबळावर लढू. तर
महानगरपालिकेचे अधिकारी हे प्रभाग रचना शिवसेनेचे वार्ड फोडत आहेत असा आरोप आहे.
हो, निश्चित इथं जे काही सध्या महानगरपालिकेमध्ये अधिकारी बसवलेले आहेत, जाणीवपूर्वक त्यांची पाठराखण केल्या जाते आणि जिथं जिथं शिवसेनेच्या जागा निवडून येऊ शकतात तिथले मतदार हे सेपरेट करणं चालू आहे. या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे. युतीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. 2017च्या प्रभाग रचनेवर जर आपल्याला निवडणुका घ्यायची असते तसेच प्रभाग ठेवा. मग काही प्रभागामध्ये आपण बदल करताय, काही प्रभागामध्ये बदल करत नाही, तर हे असं होऊ शकत नाही. तर याला जे कोणी बदल करतील आणि ज्या पद्धतीनं आक्षेप सर्व सामान्य लोक घेत आहेत तर त्यांची सजा त्यांना निश्चित त्यांच्या या काळामध्ये भोगावं लागेल.
करण्यासाठी पैशाचा वापर करावा लागतो. आत्ताच आपण भाषणामध्ये म्हणालो.
हां, आपण बघताय की नांदेडची जनता ही वेगळ्या प्रकारची जनता आहे आणि एकेकाळी शिवसेनेकडे कुठल्याही प्रकारची साधन सामुग्री नव्हती, सत्ता नव्हती, पैसा नव्हती, तरीसुद्धा शिवसेनेला सातत्याने 3-3, 4-4 आमदार इथं जनतेने दिलेलं आहे. मी काय कोणाचं नाव घेतलेलं नाही, परंतु आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय काय लटपटी खटपटी करायला लागलेले आहेत. तर केवळ तुम्ही सॅटर्डे संडे नेते येऊन चालत नाही. तुम्हाला सांगतो की लोकांमध्ये 24 तास राहिलात पैसे वाटायची गरज पडत नाही. हे उदाहरण मी शिवसैनिकांना देत होतो. केवळ शनिवार रविवारी येईन, मी 4 दिवस पेपरला बातम्या देईन आणि जाईल अशानं होत नाही. तुम्हाला सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये अडीअडचणीमध्ये गेलं पाहिजे, त्यांच्याशी समरस झालं पाहिजे, त्यांचे दुःख समजून घेतले पाहिजे, तर आणि तरच लोक मतदान टाकतात. हे मी सर्वसामान्य शिवसैनिकांना समजावून सांगत होतो.
महापालिका
पालिकेवर भगवा फडकवायची आमची इच्छा आहे, परंतु आता युतीमध्ये आम्ही 3 पक्ष आहोत, तेव्हा युतीमध्ये काय काय ठरतं काय काय नाही हे आगामी काळच ठरवेल. शहराच्या प्रभाग रचनांची मोठ्या प्रमाणामध्ये फोड करण्यात आलेली आहे. ही फोड करून माझ्याच पक्षाची माणसं कशी निवडून येतील अशा पद्धतीची प्रभाग रचना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धरून चालवलेली आहे. बघू याच्यामध्ये काय काय होतं काय काय नाही. आणि
हो, पण या संदर्भाने मग आपली काय भूमिका असणार आहे? हे रोखण्यासाठी काय करणार?
या संदर्भामध्ये तक्रारी नगरविकास खात्याचे मंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे तक्रारी केलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या आहेत. अधिकाऱ्याला 3 वर्ष राहायचं असतं, 3 वर्षानंतर दुसऱ्या गावाला जायचं असतं. त्याच्यामुळं आपण काही राजकीय बांधिलकी ठेवू नये. जे कोणी राजकीय बांधिलकी ठेवतील त्यांना निश्चित त्याची सजा आगामी आयुष्यामध्ये भोगावं लागेल. याच्यापूर्वीसुद्धा काही आयुक्तांना ती सजा भोगावं लागलेली आहे. काही जण एक टेबल आणि पिऊन घेऊन बसलेले आहेत इथं आयुक्त राहिलेले, त्याची आठवण त्यांनी ठेवावी, दुसरं काही नाही.
नाही, शिवसेनेच्या नेत्यांवर माझी कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. शिवसेना एकसंध आहे, परंतु असं करत असताना काही लोक की बुवा युती झालेली आहे आमची, की 20 जागा मिळालेल्या आहेत, 10 जागा, अशा खोट्या प्रकारचा प्रचार काही लोक करत आहेत. तर त्यांच्यासाठी तो इशारा होता की आपण नादाला लागू नका. युती जी आहे, युती सर्व नेते आणि एकत्र बसून सर्व आमदार सन्माननीय एकत्र बसतील आणि त्याच्यानंतर वाटाघाटी होऊन त्याच्यानंतर युती होईल. समजदारों को इशारा काफी है.
भाऊ, नव्यानं.